नमस्कार. दे सलामी या तिरंग्याला, दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे, जोपर्यंत तुझा प्राण आहे. नमस्कार मित्रांनो, माझे नाव विदिशा आहे. आज मी तुम्हाला भारतीय प्रजासत्ताक दिनाविषयी थोडीशी माहिती सांगत आहे. ती तुम्ही शांतपणे ऐकावी ही माझी नम्र विनंती. मित्रांनो, आज सव्वीस जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन. आपल्या देशाला स्वातंत्र्य पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, परंतु त्यावेळी आपल्याकडे स्वतःचे संविधान नव्हते. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मसुदा समितीची स्थापना करण्यात आली. या समितीने दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधानाचा स्वीकार केला व सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधानाची अंमलबजावणी करण्यात आली. आपले राष्ट्र सार्वभौम प्रजासत्ताक राष्ट्र बनले म्हणून हा दिवस आपण प्रजासत्ताक प्रजासत्ताक दिन म्हणून संपूर्ण देशात मोठ्या उत्साहाने, आनंदाने साजरा केला जातो. शेवटी आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या कोटी कोटी शुभेच्छा देऊन माझे भाषण संपवितो. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
नमस्कार. न पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, न पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी है, हम हिंदुस्तानी है. माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे सभी देशवासियों, आप सभी को गणतंत्र दिवस की हार्दिक शुभकामनाएं. जैसा कि हम सभी जानते हैं कि आज हम भारत के छिहत्तरवें गणतंत्र दिवस यहाँ मनाने के लिए एकत्र हुए हैं. हर साल हमारे देश में छब्बीस जनवरी को गणतंत्र दिवस के रूप में मनाया जाता है. यह हमारा एक राष्ट्रीय पर्व है. यह दिन भारतीय इतिहास में विशेष स्थान रखता है. साथियों, पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को हमारा देश अंग्रेजों की गुलामी से आजाद हुआ, लेकिन देश की शासन व्यवस्था को चलाने के लिए हमारे पास अपना संविधान नहीं था. ऐसे में तब संविधान का गठन किया गया और संविधान बनाया गया. डॉक्टर बाबा साहेब भीमराव अंबेडकर जी को हमारे संविधान का जनक कहा जाता है. इस संवि इस संविधान को छब्बीस जनवरी उन्नीस सौ पचास को लागू किया गया लागू किया गया, इसलिए गणतंत्र दिवस मनाया जाता है. जय हिंद, जय भारत.
Good morning, everyone. Respected chief guest, principal, all my teachers, all parents, all my school students, and everyone. My name is Pranita Om Prakash Madavi. Today is the twenty-sixth January. At first, I wish you all a very happy Republic Day.
We are celebrating seventy-sixth Republic Day this year. Of India is the supreme law of India. We should always respect our constitution. I am proud to be and I love my country very much. Thank you. Jai Hind.
नमस्कार, माझे नाव पवन आहे. आज मी तुम्हाला प्रजासत्ताक दिनाविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. आज सव्वीस जानेवारी. आपल्या कार्यक्रमात सन्माननीय अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि प्रजासत्ताक देशाचे सुजाण देशवासी असलेले बंधू आणि भगिनींनो, आज सव्वीस जानेवारी आपल्या भारताचा प्रजासत्ताक दिन. हा दिवस प्रत्येक भारतीयासाठी आनंदाचा, उत्सवाचा, सन्मानाचा आणि अभिमानाचा दिवस आहे. या गौरवशाली दिनी तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. सर, आज आपल्या भारताला पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य मिळाले, परंतु या स्वातंत्र्याचा आनंद घेता यावा म्हणून तसेच देशात सर्वांना शांततेत, सुख समाधानाने जगता यावे म्हणून संविधान निर्मितीचे महान कार्य हाती घेण्यात आले घेण्यात आले व या दिवशी लोकशाही अवतरली व या दिवशी लोकशाही प्रधान देश बनला. एवढे बोलून माझे दोन शब्द बंद करतो. जय हिंद, जय भारत.
जय सेवा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव जिगर प्रमोद पुराम आहे. आज आपण सव्वीस जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन साजरा करीत आहोत. प्रथम सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रजासत्ताक दिन हा भारताचा राष्ट्रीय सण आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारताला संविधान लागू झाला. या दिवशी एक भारत एक प्रजासत्ताक देश बनला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय संविधानाचे शिल्पकार आहेत. हा दिवस आपल्याला शांतता आणि ऐक्य शिकवतो. मला भारतीय असल्याचा अभिमान आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द बंद करतो. जय हिंद, जय सेवा, जय भीम.
मित्रांनो, माझा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, शेअर करा आणि नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.